नमस्ते मित्रांनो, मी डॉक्टर संदीप असे. ज्या वनस्पतीशिवाय औषधीकरण होऊच शकत नाही अशी जी वनस्पती आहे तिला धायटी म्हणतात. ही धायटी वनस्पती अक्षरशः डाळिंबासारखी पाने असलेली नॅचरल अल्कोहोल निर्मितीमध्ये मोहाची फुलं आणि धायटीचे पुष्प वापरतात. धायटीचे पुष्प पित्तशामक आहे. ज्या डायबिटीजच्या रुग्णांना वारंवार तहान लागते, म्हणजे तहान शमत नाही, पित्तच प्रमाणामध्ये त्याच्या फुलांचं चूर्ण मधाबरोबर चाटण दिले असतात, वारंवार लागणारी तहान शमून जाते. ह्या वनस्पतीच्या फुलांमध्ये पित्तशामक गुणधर्म असल्यामुळे लिकोरिया, मॅनोरिजिया, लेडीजच्या प्रॉब्लेममध्ये फुलांचा वापर केला जातो. तसेच असवारिष्टांना जो नॅचरल फर्मंटेशनसाठी होय, त्यांना कलर देण्यासाठी, कलर एक नॅचरल कलर येण्यासाठी धायटी पुष्पांचा सर्रास वापर केला जातो. असेही धायटी ज्याच्यामध्ये औषधी निर्मिती होऊच शकत नाही अशी सुंदर आणि अतिशय प्रकाशाने तुमच्या लक्षात राहील अशी वनस्पती आहे. मध्यंतिका कुळातली म्हणजे मेहंदीच्या कुळातली, मेहंदी वर्गातील ही वनस्पती आहे. रंजनासाठी, असवरिष्ठांच्या रंजनासाठी याचा वापर केला जातो. ही वनस्पतीचे फुलं भेटली तर तुम्ही याचा नक्कीच संग्रह करा आणि औषधांमध्ये वापरा. Thank you.